मराठी नाहीत इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला गुजरात कुठच्या गुजराती माणसाला मारला बाचाबाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजराताने मारलं का केवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उठसूट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायची गरज नाही पण जर जा जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या त्यांना कळलं पाहिजे कळलं का, का। मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ उटसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाहीये अनेक लोक आहेत अनेक गुजराती लोक आहेत माझ्या अनेक परिचयाचे आहेत माझे एक मित्र आहेत नयन शहा म्हणून त्याला मी गुजराती म्हणतो तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम अप्रतिम मराठी तर बोलतोच विनोदाचही अंग आहे आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे मी तुम्हाला सांगितलं असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि ला चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो जय महाराष्ट्र